लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
हर्सुल येथील बौद्ध विहारातील बुद्ध मूर्तीची चोरी, आंबेडकरी संघटना आक्रमक, कार्यकर्त्यांची जोरदार घोषणाबाजी. छत्रपती संभाजीनगरच्या हर्सुल फुलेनगर येथील मागील 27 वर्ष जुनी मुख्य हायवे लगत अशोक सम्राट बुद्ध विहार आहे. हर्सुल फुलेनगर येथील बौद्ध बांधव रोज सकाळी संध्याकाळी येथे एकत्र येऊन बौद्ध वंदना घेत असतात. परंतु दिनांक 26 रोजी सकाळी बुद्ध वंदनेसाठी बुद्ध विहारामध्ये येणाऱ्या नागरिकांना बुद्ध विहाराच्या दाराचा कडीकोंडा तोडून आत उघडून त्यातील स्थित असलेली तथागत गौतम बुद्धांची 3 फुटाची बुद्ध मूर्ती चोरी झाल्याचे लक्षात आले व सोशल मीडियाद्वारे ही बातमी वाऱ्यासारखी शहरात पसरली. त्यामुळे बौद्ध आंबेडकरी समाजामध्ये एक संतापाची लाट पसरली आहे. या ठिकाणी आंबेडकरवादी बहुजन विकास समितीचे अध्यक्ष दीपक निकाळजे, अमित वाहुळ, सतीश गायकवाड, प्रभाकर बकले यांनी धाव घेतली व पोलीस प्रशासनाला सोबत घेऊन या प्रकरणी हर्सुल पोलीस स्टेशनला रितसर मूर्ती चोरीची तक्रार दाखल करण्यात आली. यावेळी शेकडोंच्या संख्येने कार्यकर्ते, बौद्ध बांधव जमा झालेल्या जमावाला शांततेचं आवाहन केलं. मूर्ती चोरांना तात्काळ अटक करून बौद्ध विहारात पुन्हा बुद्ध मूर्तीची प्रतिष्ठापना करा म्हणत जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. पोलिसांनी तपासाची चक्रे फिरवीत 2 संशयित आरोपी या प्रकरणी अटक केल्याचे सांगितले. हर्सुल येथे अनेक पंचतारांकित वसाहती असताना चोरट्यांनी विहारमधील बुद्ध मूर्तीच का चोरली? यामध्ये परभणीसारखी काही दुसरी घटना घडवण्याचा त्यांचा उद्देश होता का, असा प्रश्न करीत या प्रकरणाची CID मार्फत सखोल चौकशी करण्यात यावी अशी मागणी समाज बांधवांकडून करण्यात आली. यावेळी जमाव शांत होत नसल्याने घटनेचे गांभीर्य लक्षात घेऊन पोलीस प्रशासन आंबेडकरी कार्यकर्त्यांच्या सहकार्याने बौद्ध विहारात नवीन बुद्ध मूर्ती आणून पूजनीय भिक्खू संघाच्या वतीनं बौद्ध वंदना घेऊन बुद्ध मूर्तीची प्रतिष्ठापना करण्यात आली. यावेळी दीपक निकाळजे, अमित भुईगड, अमित वाहुळ, सतीश गायकवाड, प्रभाकर बकले, श्रीरंग ससाने, मनोज जाधव, आर्यन मगरे, कमलेश नरवडे, दीपक गायकवाड, योगेश सोनवणे, सचिन जोगदंडे, संतोष चव्हाण, नागेश केदारे व शेकडोंच्या संख्येने बौद्ध आंबेडकरी अनुयायी उपस्थित होते.
आरोपींना शिक्षा, मूर्ती चोरणाऱ्या आरोपींना शिक्षा, मूर्ती चोरणाऱ्या आरोपींना शिक्षा.
आरोपींना तात्काळ अटक. मूर्ती चोरणाऱ्या आरोपींना तात्काळ अटक. मूर्ती चोरणाऱ्या आरोपींना तात्काळ अटक. तथागत भगवान गौतम बुद्धांचा.
आज हर्सुल फुलेनगर या ठिकाणी गेल्या 30 वर्षापूर्वीचं सम्राट अशोक बौद्ध विहार आहे. या बौद्ध विहारामधून तथागत भगवान गौतम बुद्ध यांची मूर्ती चोरीस गेलेली आहे. काही समाजकंटकांनी रात्रीचा फायदा घेऊन या ठिकाणी बौद्ध विहाराची कडीकोंदा तोडून त्या ठिकाणची बौद्ध मूर्ती व तेथील साहित्य हे चोरून नेलेलं आहे. ही घटना सकाळी उघडकीस आल्यामुळे त्या ठिकाणी प्रचंड भीम सैनिकांचा रोष आज या औरंगाबाद शहरामध्ये, छत्रपती संभाजीनगर शहरामध्ये पाहावयास मिळाला. आंबेडकरी चळवळीच्या सर्वपक्षीय संघटनांनी त्या ठिकाणी धडक देत पोलीस प्रशासनाला जाब विचारण्याचं काम आज केलेलं आहे. आज तेथील परिस्थितीनुसार असं लक्षात येते की ही बौद्ध मूर्ती चोरण्याचा हा या समाजकंटकाचं ध्येय नव्हतं, तर जे काही परभणी येथे घटना घडलेली आहे, या घटनेतून जे काही कोम्बिंग ऑपरेशनच्या नावावर जो काही त्या ठिकाणी संविधानाची पायमल्ली झाली आणि त्यानंतर भीमसैनिकांनी जो काही रोष आपल्या रस्त्यावर येऊन दाखवला, निदर्शने केली, त्याला तेथील पोलीस प्रशासनाने या प्रस्थापित व्यवस्थेने वेगळं वळण लावून त्या ठिकाणी कोम्बिंग ऑपरेशन केलं. तेथील तरुणावर अनन्य अत्याचार करून त्या ठिकाणचा भीमसैनिक सोमनाथ सूर्यवंशी याचा बळी तेथील व्यवस्थेने घेतलेला आहे. तसेच लोकनेते विजयदादा वाकोडे यांचाही बळी तेथील व्यवस्थेने घेतलेला आहे. या ठिकाणी हे बौद्ध विहार फुलेनगर हर्सुल येथे राष्ट्रीय महामार्गालगत आहे. तो रोड अजिंठा बौद्ध लेणीला जातो आणि त्या बौद्ध विहाराबद्दल तेथील आंबेडकरी चळवळीच्या बौद्ध अनुयायांना, शहरातील बौद्ध अनुयायांना त्या बौद्ध विहाराबद्दल प्रचंड आस्था आहे आणि केवळ या समाजाच्या अस्मितेचा ते बौद्धविहार असल्यामुळे तेथील बौद्ध मूर्ती चोरायची आणि वातावरण दूषित कसं होईल याचा प्रयत्न या समाजकंटकाकडून ती मूर्ती चोरी करून करण्याचा प्रयत्न असेल असा आमचा आरोप आहे. आम्ही तात्काळ मला ही घटना कळताच मी संबंधित पोलीस स्टेशन व येथील पोलीस यंत्रणेशी संपर्क साधून त्या ठिकाणी पोलीस यंत्रणेला बोलावून घेतलं व त्या ठिकाणी सर्वपक्षीय आंबेडकरवादी पक्ष संघटनेचे जे काही कार्यकर्ते होते, नेते होते, यांनी त्या ठिकाणी भेटी दिल्या. पोलीस प्रशासनाला त्या ठिकाणी धारेवर धरण्याचं काम आंबेडकरी चळवळीने केलं, कारण की त्या बौद्धविहाराच्या आजूबाजूला पंचतारांकित वसाहती आहेत. चोराला जर पैशासाठीच चोरी करायची होती तर त्याने एखादं घर फोडलं असतं, त्याला त्या ठिकाणाहून पैसा मिळाला असता. परंतु बौद्ध मूर्ती, ज्या महामानवानं या जगाला शांतीचा संदेश दिला, त्याची मूर्ती चोरून त्याला काय मिळणार होतं? केवळ आणि केवळ बौद्ध आंबेडकरी बांधवांच्या भावना दुखावण्याचं काम या अशा माध्यमातून या ठिकाणी होत आहे. हर्सुल परिसरातच गेल्या 6 महिन्यातून ही दुसरी घटना त्या ठिकाणी झालेली आहे. करिता आम्ही आज पोलीस प्रशासनाला या ठिकाणी भेटून त्या ठिकाणी त्यांना स्पष्ट भूमिका आमची सांगितलेली आहे का त्या आरोपींना तात्काळ अटक तुम्ही केलं पाहिजे. पोलिसांनी कार्यतत्परता दाखवून त्या ठिकाणी 2 ते 3 तासातच ते आरोपी गजाआड केलेले आहेत. परंतु आमची एक मागणी आहे की यानंतर ती घटना त्या ठिकाणी घडू नये, त्यासाठी त्या जे काही आरोपी आहेत त्यांची CID मार्फत चौकशी करावी की त्यांनी हे कृत्य कोणाच्या सांगण्याहून केलेलं आहे, याच्या मागे मोठं षडयंत्र आहे का, कोणाला या घटना अशा घडून आंबेडकरी समाजाचे मन दुखून या ठिकाणी त्यांना आंबेडकरी समाजाला रस्त्यावर आणायचं आहे का, पुन्हा या शहरामध्ये त्यांना कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण करायचा आहे का? तर हे जे काही आरोपी त्या पोलीस प्रशासनाने त्या ठिकाणी अटक केलेले आहेत त्यांच्याकडून त्यांनी CIDकडून ही चौकशी करून त्यांची नार्को टेस्ट करण्यात यावी व त्यांनी हा प्रकार कुणाच्या सांगण्याहून केला, याच्या मागे कोणतं षडयंत्र आहे, याचा तपास पोलीस प्रशासनाने केला पाहिजे. एवढं मी.
रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र न्यूजसाठी पैठण छत्रपती संभाजीनगर प्रतिनिधी सुनील अडसूळ.